लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
इकडे येऊन दहशतीवर खोटी भाषण करणाऱ्यांना संगमनेरच्या जनतेनं घरी बसून तालुका भयमुक्त करून दाखवलाय. आता तालुका टँकरमुक्त करून दाखवायचा आहे, असं प्रतिपादन संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनी केलंय. आमदार अमोल खताळ यांनी सपत्नीक साई समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी महायुतीच्या वतीनं त्यांचा सत्कार केला गेला. आमच्याकडील नेते इकडे येऊन दहशतीवर खोटी भाषणं करत होते, मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांकडून तालुक्यामध्ये अनेक वर्ष दहशत निर्माण केली जात होती. यावर्षीच्या निवडणुकीमध्ये तालुका दहशतमुक्त करण्याचा आणि परिवर्तन करण्याचा नारा दिला होता. त्याला संगमनेर तालुक्यातील जनतेनं साथ देत परिवर्तन करण्याचा निर्धार कृतीत उतरवला, असं आमदार अमोल खताळ यांनी म्हटलंय.
आज निकाल झाल्यानंतर खूप इच्छा होती बाबांच्या दरबारी येऊन बाबांचं दर्शन घेऊन बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी आज आलो होतो. आमचे नेते माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या तब्येतीसंदर्भात सुद्धा आज मी साईबाबांकडे प्रार्थना केली, त्यांना लवकर बरं वाटावं. तसेच आमच्या संगमनेर मतदारसंघासाठी जे माय भगिनी आहेत जनता, यांच्यासाठी सुद्धा माझा संगमनेर तालुका सुजलम सुफलम राहण्यासाठी येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरची आज आलो होतो.
आपण निवडणुकीमध्ये जायंट किलर ठरलेला आहात. पूर्ण महाराष्ट्रामध्ये संगमनेरची निवडणूक गाजलेली आहे. आपल्याला संगमनेरच्या सगळ्या मतदारांनी भरघोस मताने निवडून दिलंय. पण नेमकी त्यामागचे कारण काय आहेत? कारण चाळीस वर्षाची सत्ता होती, बाळासाहेब थोरात चाळीस वर्ष सलग आठ वर्ष आठ टर्म निवडून आलेले. पण नेमकी तुमच्या विजयामागचं काय नेमकी रहस्य आहे?
नाही, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर आमचा जो संगमनेर तालुका आहे हा दहशतीखाली होता आणि आमच्या लोकांना संग जे जुने लोकप्रतिनिधी होते त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून त्यांनी खूप दडपशाहीनी प्रत्येक गावागावामध्ये वाड्या वस्त्यांवर असेल यांची दहशत मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यामुळे संगमनेरकरांना या दहशतीतून बाहेर पडायचं होतं, भयमुक्त व्हायचं होतं आणि निवडणुकीच्या वेळेस आम्ही भयमुक्तचा एक नारा दिला होता की आम्ही संगमनेर हा भयमुक्त करून दाखवू. त्यानंतर चाळीस वर्ष लोकप्रतिनिधी असलेले मंत्री असलेल्यांना संगमनेरचा विशेषतः करून असलेला आमचा साकूर पठार भागाचा असेल, तळेगाव निमोण भागाचा असेल, पाण्याचा प्रश्न त्यांना सोडवता आला नव्हता. निळवंड्याचा प्रश्न सुद्धा आमदार राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून आज मार्गी लागला कालव्याचा विषय. त्यामुळे संगमनेरातील जनतेनेच परिवर्तनाचा निर्धार पक्का केला होता.
पाच वर्षामध्ये आपण नेमके आता काय तुमचे धोरण असणार आहे मतदारसंघाच्या बाबतीमध्ये, काय विजन असणार आहे?
काय विजन असणार?
सर्वप्रथम तर मी जो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, आज सुद्धा संगमनेर तालुक्यामध्ये पाण्याचे टँकर जे सुरू होते तर ते पाण्याचे टँकर थांबून माझ्या ज्या लाडक्या भगिनी आहेत, ज्या सकाळी सकाळी हंडा घेऊन पाण्यासाठी वनवन फिरताय, तर मला साकूर पठार भाग आणि ज्या गावांपर्यंत आजपर्यंत पाणी पोहोचलेलं नाही त्या भागाला पाणी पोहोचवण्याचं जे माझे युवक आहेत, युवकांचा रोजगाराचा एक मोठा संगमनेरमध्ये प्रश्न निर्माण झाला आहे. त्या युवकांना रोजगार देण्याचा राहील, आरोग्याचा प्रश्न राहील. त्यानंतर गावामध्ये ज्या आज आमच्या काही महिला भगिनी असुरक्षित गेल्या कित्येक वर्षापासून हे करत होता, तर त्यांना सुद्धा सुरक्षित वातावरणामध्ये वाड्या वस्त्यांचा रस्त्याचा प्रश्न असेल, या गोष्टींना मी प्राधान्य देतो.
भोजापूर चारी असेल किंवा निळवंड्याचं पाणी जे आहे शेवटपर्यंत शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचलंय का?
नाही, भोजापूर चारीचा आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी यापूर्वी भरपूर वेळेस प्रयत्न करून निधी संदर्भात सुद्धा आता तिथं बावन्न कोटी रुपये मिळालेले आहेत. तर आता जे काही थोडी टेक्निकल अडचणी आल्या होत्या त्यातून पुढच्या वेळेस ज्यावेळेस ते ओव्हरफ्लोचं पाणी येईल ते शेवटच्या टोकापर्यंत देण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे.
ईव्हीएमच्या बाबतीमध्ये बऱ्याचशा ठिकाणी तक्रारी आहेत, काही पराभूत मतदारांनी अर्ज केलेले आहेत फेर तपासणीचे, काय वाटतं आपल्याला?
आता ज्यांनी अर्ज दिलेत त्यांनी एक तर त्यांना लोकशाही मान्य नाही असं मी म्हणत, परंतु एकंदर परिस्थिती अशी जाणवते. आता संगमनेरमध्ये सुद्धा माझ्या विरोधात म्हणजे जे आहेत तपासणीसाठी अर्ज <clears throat> अर्ज गेला आहे, त्यांना ज्यावेळेस मताधिक्य मिळतं त्यावेळेस ई व्ही एम चांगले असतात. त्यांचं सरकार इतर राज्यात आलं तर त्यांचा ई व्ही एमवर भरोसा असतो. परंतु आज या <clears throat> लोकशाहीमध्ये हार जीत ही एक प्रक्रिया असते, ही मान्य करावं लागते. आपल्याला जनतेने नाकारल्यानंतर आपण मोठ्या मनाने त्याचा स्वीकार करणं अपेक्षित आहे आणि ई व्ही एमवरती शंका घेणं मला तरी चुकीचं वाटतंय.
आपली जी भगवी टोपी आहे वैशिष्ट्यपूर्ण आहे, पूर्ण निवडणूक काळात होती, आता विधानसभेतही इथून पुढे भगवी टोपी राहणार का आणि नेमकी कारण काय?
नाही, कारण एकच आहे का ज्या दिवशी माझी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस माझ्या एका कार्यकर्त्यांनी माझ्या डोक्यावरती भगवी टोपी घातली. ती टोपी घातल्यानंतर रोज मी तीच टोपी घालत आलोय. आमची जी शिवसेनेची मीट बैठक झाली मुंबईला त्यामध्ये सुद्धा हीच टोपी होती. त्यामुळं मला ज्याला <clears throat> काय म्हणता येईल का प्रत्येकाला ज्याचा त्याचा अभिमान असतो, टोपी ती भगवी म्हणून नका पाहू तिच्याकडे.
इथून पुढे विधानसभेत आम्हाला एक भगवी टोपी पाहायला मिळेल.
निश्चित निश्चित ही टोपी यापुढे आपल्याला निश्चित बघायला मिळेल.
आपलं काय अपेक्षा काय आहे? आपण सरकारमध्ये आता एक सरकारचे घटक आहात, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, जायंट किलर ठरलेले आहात, तर आपल्याला काय वाटतं?
नाही, निश्चित मी आता एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो. शिंदे साहेबांना सुद्धा <clears throat> भेटल्यानंतर आज संगमनेरचा जो काही एक महाराष्ट्रामध्ये नाव झालंय किंवा संगमनेरमध्ये जे आज तुम्ही म्हणताय शिंदे साहेब मला जॉईंट किलरच बोलले होते का, तू एक जॉईंट किलर झालाय, तर शिंदे साहेबांना सुद्धा मी त्यावेळेस विनंती केली, साहेब मला माझ्या मतदारसंघासाठी जो पाण्याचा प्रश्न जाणून बुजून प्रलंबित ठेवण्यात गेला होता, विकासासाठी मला तुम्हाला सगळ्यांना साथ द्यावं लागेल. शिंदे साहेबांनी सुद्धा मला निधी बाबतीत अजिबात काळजी करून असा शब्द दिलाय. त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा मी मुंबईमध्ये भेटलो. फडणवीस साहेबांनी सुद्धा मला विकास कामासाठी तुला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही हा शब्द दिलाय. अजितदादा पवार असतील त्यांना सुद्धा मी भेटून त्यांचे आशीर्वाद घेतलेत, त्यांनी सुद्धा शब्द दिला. आणि ज्यांना मी माझं दैवत मानतो, आमदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा असतील, शालिनीताई विखे असतील, यांना सुद्धा यांनी यापूर्वी सुद्धा मला काही कमी पडून दिलं नाही. एक सामान्य <clears throat> कार्यकर्त्याला जर राजकारणाचा बघितलं तर एक कार्यकर्त्याचा सन्मान कसा ठेवला जातो हे विखे पाटील परिवाराकडून आज अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं असेल.
मंत्रिपदाची चर्चा होत आहेत आपल्या, अं, काय नेमकं वाटतंय मंत्रिपदावर?
चर्चा होतीये, निश्चित एक मनाला कुठंतरी समाधान वाटतं, परंतु मी एक कार्यकर्ता आहे. कार्यकर्त्याला जी काही पक्ष जबाबदारी दिली, मी भाजपमध्ये होतो, मला कार्यकर्ता म्हणून आदेश आला तुम्हाला शिवसेनेची उमेदवारी करायची, आज मी शिवसेनेचा आहे. जो काही पक्ष माझ्यावरती विश्वास टाकल, जे काही माझ्यावरती जबाबदारी देईल, निश्चित मला जी काही पक्ष जबाबदारीचा स्वीकारण्यासाठी आनंद राहील.
साईबाबा संस्थान सुद्धा आहे, तर भविष्यामध्ये मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर इथे विश्वस्त मंडळाच्या नेमणुकीचा विषय आहे, काय आपण काय वाटतं आपल्याला?
आणि आता महायुतीचे सर्व वरिष्ठ जे नेते आहेत ते मिळून साईबाबा संस्थान संदर्भात, शिर्डीच्या विश्वस्थान संदर्भात निर्णय घेतील.
दोन दिवसापूर्वी निकालाच्या आपण शिर्डीत आलेलो होता, काय या, या विजयात निकालात बाबांचा सुद्धा तेवढाच वाटा असल्याचं तुम्हाला?
निश्चित मी साईबाबांचा भक्त आहे. फक्त यापूर्वी मी आलो त्यावेळेस आपण कुणी मला बघितलं नाही. आल्यानंतर मी सामान्य सामान्य भक्तासारखा येऊन दर्शन घेऊन वेळ खूप वेळेस गेलोय. बाबांवर माझी निस्सीम श्रद्धा आहे. माझ्या ज्या व्यवसायात मी पदार्पण केलं होतं त्या व्यवसायाचं नाव सुद्धा मी साईबाबांच्या नावानेच दिलं होतं. आणि रोज सकाळी साईबाबांचं स्मरण केल्याशिवाय मी घरातून बाहेर पडत नाही. ज्यावेळेस निकाल लागणार होता, निकालाच्या आधी सुद्धा दोन दिवस मी बाबांच्या दर्शनासाठी आलो होतो, त्यावेळेस मनात एक धाकधूक होती, परंतु बाबांचं दर्शन घेतल्यानंतर तो एक विश्वास, बाबांचा आशीर्वाद निश्चित मला मिळाला.
यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार, युवा मोर्चाचे उपाध्यक्ष किरण बोऱ्हाडे, जिल्हाध्यक्ष योगेश गोंदकर, नवनाथ मंजमुळे, शहराचे अध्यक्ष विकास गोंदकर, संगमनेरचे अध्यक्ष शशांक नामन, सुयोग गोंदकर, राजेंद्र बलसाने, प्रसाद शेलार, योगेश बडे, राहुल घुले, महेश सुपेकर, रोहिदास गुंजाळ, संदेश देशमुख यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची हजेरी होती. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.